नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला रात्रीची इमेज दाखवणार आहे. काल मी तुम्हाला पाऊसमान सांगितलेला होता, काल आपण अंदाज दिलेला होता दक्षिण कोकणामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये कोल्हापूर आणि सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये आपण पाऊस सांगितला होता. त्याप्रकारे काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस सांगितला होता आणि तुरळक ठिकाणी तिथे पाऊस पडलेला पण आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आणि ते आपण त्या कालच्या व्हिडिओमध्ये गावाचे नाव पण सांगितले होते, तिथे तुम्हाला ती इमेज दाखवणार आहे ते पाऊस पडल्याची. तर आपला आता पुढील हवामान अंदाज आज सत्तावीस तारीख, तर सत्तावीस तारखेला पण फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ढगाळ वातावरण राहणार आहे आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. मग तर त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता नाही आहे नाही. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा अंदाज पाहू शकता. सकाळचे वातावरण जसे जसे टाईम जाईल तसेच बदलू लागेल. धाराशिव इथे ढगाळ वातावरण, सोलापूर इथे ढगाळ वातावरण. शून्य ते तीन ए पाच तक्त्यामध्ये म्हणजे शून्य ते तीन मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता, म्हणजे सोलापूर इथे ढग दिसून येत आहेत. आणि पूर्णतः निळसर कलर त्यामध्ये तीन ते दहा मिलीमीटर आणि हिरवा ग्रीन कलर दहा ते तीस मिलीमीटरपर्यंतचे ढगांची दाटी वाढत आहे थोडीफार. आणि कोल्हापूर इथे पण ढगांची दाटी वाढत आहे थोडीफार दिसून येत आहेत इमेजमध्ये. दहा मिलीमीटरपर्यंत. परत पाच सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या बॉर्डर लाईनवर दहा ते तीस मिलीमीटरपर्यंत. साधारण पावसाचा अंदाज आहे हा, जास्त नाही आहे. हे पाहू शकता.
सातारा इथे पण ढग वातावरण हे अशा पद्धतीचे वातावरण राहील. तीन एप्रिलपासून आपल्या राज्यामध्ये जोरदार अवकाळी पावसाचे आगमन होणार आहे. तो पाऊस हा तीन ते सात एप्रिलपर्यंत पडणार आहे. हा तुम्हाला मी अंदाज गेली पाच सहा दिवसापूर्वीच सांगितलेला होता. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण त्यामध्ये तुम्हाला तारीख सांगितली नव्हती, फक्त आठवडा सांगितला होता. तर तीन एप्रिलपासून पाऊसमान सुरू होणार आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने हा पाऊस जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हा तुम्हाला मी एक थोडक्यात अंदाज सांगणार आहे. त्यामध्ये तर त्यामध्ये हा धाराशिव जिल्हा, धाराशिव, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर आणि विदर्भ, त्यामध्ये काही परभणीचा सुद्धा काही भाग घेईल आणि कोकणाचा काही भाग, या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये म्हणजेच त्या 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 दरम्यान म्हणजे त्या कालावधीमध्ये तीन ते सात एप्रिलच्या दरम्यान जवळपास त्याच्यामध्ये अंदाजे तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो, ह्या पाऊस अवकाळी पाऊस असतो. ह्या पावसामध्ये नुकसान होते जास्त, वादळी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये नुकसानग्रस्त नुकसान असल्यामुळे तिथे नुकसानी आणि पाऊस थोडाफार जास्त पडणारच आहे, पण नुकसान जास्त होऊ शकते. तिच्यामध्ये गारपीट सुद्धा होऊ शकते, वादळी वारे सुद्धा वादळी वारे सुद्धा वाहणार आहेत. तर त्यामुळे या शेतकऱ्यांनी त्या भागातील म्हणजेच ह्या दिलेल्या जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अत्यंत सतर्क राहण्याची गरज आहे. पण त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी स्वरूपाचं वातावरण राहणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण संपूर्ण अवकाळी स्वरूपाचं राहणार आहे. त्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, हिंगोली जिल्हा, तसेच नगर जिल्हा, नगर जिल्ह्याचा नगर जिल्हा जो आहे नगर जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भाग आहे, नगरपासून त्या भागामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे. तर अमरावती भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी स्वरूपाचा तो पाऊस पडणार आहे. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि वर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तिथं सुद्धा गुलाबी कलरचा ऑरेंज आहे. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा अमरावतीचा जो दक्षिणेकडचा भाग अमरावती विभागाचा तिथं सुद्धा गुलाबी कलरचा ऑरेंज दिलेला आहे. तर नाशिक विभागामध्ये थोडाफार ग्रीन कलर आहे. त्या नाशिक विभागामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये एकूण राज्याचा भाग जर पाहिला आपण तर नाशिक विभागामध्ये पाऊसमान कमी राहणार. फक्त त्यामध्ये नगर जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भाग आहे त्याच भागामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे, पण नाशिक जिल्ह्यामध्ये तो पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. तर कोकणामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. कोकणामध्ये मात्र तो पाऊस कोकणाचा दक्षिण कोकणामध्ये जास्त पडणार आहे, तो मुंबई ठाणे या भागामध्ये थोडंफार प्रमाणामध्ये कमी राहणार आहे. तर तुम्हाला ती इमेजसुद्धा दाखवलेली आहे. तर काय
पाऊस पडणार आणि कोणत्या विभागामध्ये कमी पाऊस पडणार एक अं एक अंदाज दाखवलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकता तेलंगणा आणि तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यामध्ये गुलाबी कलर आहे, त्यामध्ये तीस ते पन्नास मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वत्र नसून ठिकठिकाणी पडणार आहे. पण एक एकंदर जर पाहिलं तर ह्या राज्यामध्ये अलर्ट. त्याचबरोबर आपल्या त्या शेजारील आपल्या बॉर्डरलाईन म्हणजे जे विभाग आहेत त्यामध्ये पुणे विभाग, मराठवाडा विभाग आणि नागपूर विभाग या विभागामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर एकूण जर पाहिलं आपण तर पुणे विभागामध्ये सुद्धा तीस मिलीमीटर तीस ते पन्नास मिलीमीटरपर्यंत तीन ते सात एप्रिल दरम्यान पाऊस प पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि संभाजीनगर विभाग म्हणजेच मराठवाडा मराठवाड्यामध्ये सुद्धा तीस ते पन्नास मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता त्या कालावधीमध्ये म्हणजेच तीन एप्रिल ते सात एप्रिलच्या दरम्यान एखाद्या दिवशी तसा पाऊस पडू शकतो असा एक अंदाज आहे. आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा, अमरावती विभागामध्ये मात्र त्याच्यापेक्षा कमी पाऊसमान राहणार आहे, म्हणजेच दहा ते तीस मिलीमीटरपर्यंत. नाशिक विभागामध्ये दहा ते तीस मिलीमीटरपर्यंत आणि कोकण, उत्तर कोकण या भागामध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणामध्ये कमी राहील, मुंबई ठाणेपासून उत्तर भागामध्ये. आणि दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये थोडंफार जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो. पण यामध्ये सुद्धा एखाद्या वेळेस थोड्याफार प्रमाणामध्ये जवळपास हे अंदाज सत्तर टक्क्यापर्यंत अचूक उतरेल, सत्तर सत्तर टक्क्यापर्यंत एक अश अंदाज आहे. तुम्हाला हे अंदाज कसे वाटले तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मोटिवे मोटिवेशन मिळेल.
मी इमेज दिलेली आहे, त्या इमेजप्रमाणे पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब जर केली नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त चॅनल बघता, तुम्ही अंदाज बघता, पण सबस्क्रायबर करत नाहीत. आणि सबस्क्रायबरच्या मानाने आपल्याला व्ह्यूज खूप येतं, त्याच्यामध्ये काही हेच नाही, व्ह्यूज खूप आपल्याला चांगले व्ह्यूज खूप येतात, पण सबस्क्रायबर कमी. तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला अचूक हवामान अंदाज मिळेल. सबस्क्रायबर केल्याच्यानंतर नोटिफिकेशन मिळते, नोटिफिकेशनला तुम्ही सुद्धा ऑन करा आणि आपले अंदाज जे आहेत नेहमी तुम्ही पाहत जा. तर पुढील आपले शेत शेतीतील कामे आहे ते नियोजन पद्धत म्हणजे तीन तारखेपासून तर पुढे पाऊस येणार आहे, तोपर्यंत तुम्ही जे आपले शेतीचे कामे आहेत त्यामध्ये आपले आता पिकं काढणीला आले आहेत ते पिकं तुम्ही लवकर काढून घ्या, तर तू पुढे नुकसान होणार नाही. हा झाला आपला अंदाज. तर डबल एक सांगतो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज, आणि बेल आयकॉन घंटीला दाबसुद्धा दाबा आणि व्हिडिओ शेअर पण करा. हा झाला आपला अंदाज. धन्यवाद.